महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीच्या ज्या चर्चा सुरू आहे त्या चर्चामध्ये काही अडथळे येतात, तर हे अडथळे कोण निर्माण करत आहे, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं त्या महाविकास आघाडीमधल्या लोकच हे अडथळे निर्माण करतायत. खरं तर त्यांना एक तर वंचित नको आहे किंवा वंचितांचा पाठिंबा सुद्धा हवा आहे, पण त्यांना जागा सुद्धा आम्ही देऊ नये अशी त्यांची भूमिका आहे, मला असं वाटतं.
बरं. मागच्या 2-3 वेळेस ज्या बैठका झाल्या त्या बैठकीलाही वंचित बहुजन आघाडीला निमंत्रण देण्यात आलं नव्हतं, त्यावर काय सांगा?
यावर आपल्याला दिसून येतं की वंचित बहुजन आघाडी ही त्यांना नकोशीच आहे. परंतु वंचित बहुजन आघाडीची जी काही मतं आहेत, जे काही त्यांचं आता वारं सुरू आहे त्या वारांमध्ये मला असंच वाटतं की त्यांना कुठेतरी वंचित बहुजन आघाडीची भीती वाटते.
बरं, मला सांगा की मागच्या काही दिवसापासून मीडियामधनं काही चर्चा ऐकायला येतात की वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बैठकीत 2 जागा देण्यात आल्या आहे, तर खरंच वंचित बहुजन आघाडीची 2 जागा मिळायला एवढी ताकद आहे की त्यापेक्षा काही वेगळं आहे?
अजिबात नाही. तुम्ही आता पाहू शकता फक्त 2 जागा देणं म्हणजे हे 2 जागा कुठल्या देऊ राहिले ते की जिथे आपण निवडून येऊ शकतो त्या 2 जागा.
अच्छा,
परंतु जिथे आपण सेकंड नंबरवर होतो 2019 मध्ये आपण पाहू शकतो जिथे आपण सेकंड नंबरमध्ये होतो तिथे आपण जागा डिझर्व करतोय, परंतु ही जागा कुठेतरी अडवण्याचं काम त्याच महाविकास आघाडीतल्या लोकांकडून होत आहे.
बरं
तर मला असं वाटतं की यावर ज्या महाविकास आघाडीतले जे मेन आहेत त्यांनी यावर थोडं लक्ष द्यावं आणि त्यांनी ती बाजू पुरी ऐकून घ्यावी. वंचित बहुजन आघाडी हे हमखास ज्या ज्या सीटांची मागणी करते ते त्यांना मिळण्यात यावं किंवा ते त्यांना देण्यात यावं, तिथून ते निवडून येऊ शकतात, मला असं वाटतं.
बरं. आताच कालची जी बातमी येत होती की त्या बातमीमध्ये असं होतं की वंचित बहुजन आघाडीला जे शरद पवार आणि उद्धव ठाकरे आहेत, म्हणजे ज्या पक्षाचे मालक आहेत, मालक म्हणतात की वंचित बहुजन आघाडीला 6 ते 7 जागा देण्यात याव्या, पण ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, उदाहरणार्थ संजय राऊत, नाना पटोले, हे म्हणते वंचित बहुजन आघाडीला 2च जागा देण्यात येतात. याच्याकडे तुम्ही कसं बघता एक मतदार म्हणून?
बघा, हे तर असं झालं की आम्ही खाऊ नाही आणि तुम्हाला खाऊ देऊ नाही, म्हणजे एक प्रकारे अशी म्हण आहे की यांना बीजेपीला हरवायचं आहे की यांना वंचितला हरवायचं आहे हे सध्या त्यांनी कन्फर्म करावं. कारण की जेव्हा त्यांना वंचितांची ताकद त्यांना दिसूनच येत नाही आहे, त्यांना असं वाटते की हे निवडूनच येऊ शकत नाही, परंतु त्यांनी कुठेतरी 2019चा आकडा त्यांनी लक्षात घ्यावा आणि त्यांनी त्यावर विचार करावा, विचार मंथन करावं आणि मग आपला जे काही जे स्टेटमेंट करतायत ते त्यांनी स्टेटमेंट करावं. कारण की आपण महाविकास आघाडीमध्ये पाहू शकतो तिथेही 2 गट पडलेले आहेत की एक शरद पवार एक वेगळे, आपले उद्धव ठाकरे सर वेगळे, आपले नाना पटोले वेगळे, हे संजय राऊत वेगळे, हे असे वेगवेगळे स्टेटमेंट करतायत. म्हणजे यांचं म्हणणं हेच आहे की वंचित बहुजन आघाडीला फक्त 2च सीट देण्यात याव्या, पण मला असं वाटतं की त्यांना दोन सीटं ते वंचित बहुजन आघाडी डिझर्व करतच नाही.
वंचित बहुजन आघाडीने जितक्या सीटांची मागणी केली त्या सीटा ते निवडून येऊ शकतात, एवढी ताकद श्रद्धेय डॉक्टर prakashambedkar यांच्यामध्ये आहे.
वंचित बहुजन आघाडीला 6 जागा देण्यात येत आहे असं चर्चा सुरू आहे. तर खरंच वंचित बहुजन आघाडी 6 जागा लढेल एवढी ताकद, एवढे कार्यकर्ते त्यांच्याकडे आहे का?
नक्कीच नक्कीच. आपण 2019 मध्ये पाहू शकतो की जे काही झालेलं आहे तेव्हा 2019 मध्ये आपलं एवढं पक्षाचं एवढं इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं, परंतु तरी सुद्धा 2019 मध्ये आपण 40 लाख मतं घेतली, 40 लाख मतं घेतली. आता आपले सगळे जेव्हा आपले सगळे कार्याध्यक्ष, बूथ प्रमुख वगैरे इतके सगळे सगळे निर्माण करून हे कार्य करून
ची जागा वाटपाची चर्चा होते आणि त्या जागा वाटपाच्या चर्चेमध्ये कुठेतरी अडथळा निर्माण केला जातोय, तर तुम्ही या अडथळ्याला कसं बघतात? म्हणजे कोण निर्माण करतंय, तुम्हाला काय वाटतं?
अडथळा महाविकास आघाडी जर वंचित बरोबर नाही आली तर यात फायदा तर कोणा आपल्या अपोजिशनलाच होणार व आणि महाविकास आघाडीचंच नुकसान 100% शुअर आहे याच्यात.
हा, बर
आणि जेवढ्यात सीट ते द्या लागल्या तेवढी ताकद तर आपल्या बाळासाहेबांमध्ये तर ते आहेच की ते आपण स्वतःच्या दमावर आणि हिमतीवर आणू शकतो.
बर
पण जे जागा ते द्या लागल्या तिथं आपण यूज याचं काही म्हणजे जिथं आपण पॉवरमध्ये नाही आहे ते भलकोणत्या सिटीच्या द्यावं लागल्या ना,
हम्म हम्म बर. वंचित बहुजन आघाडीला 2 जागा देण्यात येत आहे अशा चर्चा माध्यमातून ऐकायला येतात, त्यावर तुम्ही कसं बघता? त्याच्याकडे तुम्ही कसं विचार करता की वंचित बहुजन आघाडीला 2 जागा मिळाल्या पाहिजे की अजून जास्त काही मिळायला पाहिजे?
जास्तच भेटलं पाहिजे नक्कीच.
बरं, वंचित बहुजन आघाडी किती जागा डिझर्व करते आणि त्या पद्धतीने समजा विचार झाले की त्या प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर किंवा त्या प्रकारचे कार्यकर्ते वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये वंचित बहुजन आघाडी काय आहे का? तुम्ही काय सांगाल?
नाही, वंचित बहुजन आघाडी जर आपण पाहिलं तर फक्त महाविकास आघाडीचं असं म्हणणं आहे की बा वंचित बहुजन आघाडीचं एवढं 50-55 लाख जे मतदान आहे त्या मताचा आपण यूज करून घ्या आणि आपण जो महाविकास आघाडीचं एकही खासदार नाही आहे सध्या, म्हणजे काँग्रेसचा जर आपण पाहिलं तर काँग्रेसचा महाराष्ट्रामध्ये एकही खासदार नाही आहे.
हम्म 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 हा, बरोबर
2019मध्ये त्यांचा फक्त एक खासदार निवडून आला होता. आणि जर वंचितच्या बाबतीत जर आपण या बाबतीत जर बोलण्याचं म्हटलं तर वंचितनं पण आणि 2019मध्ये एक खासदार निवडून आणला होता. तर काँग्रेसची आणि वंचितची म्हणजे काँग्रेसपेक्षा वंचितची ताकद ही खूप मोठी आहे.
बरोबर.
तर मला असं वाटतं की बा वंचितनं जर स्वबळावर जरी लढली तरी 6 किंवा 7 सीटवर आपण वंचित आघाडी विजयी होऊ शकते.
बर. वंचित बहुजन आघाडीला मागच्या काही दिवसामध्ये 2 जागा देण्यात येत आहे अशी चर्चा ऐकू येत होता, तर वंचित बहुजन आघाडीला 2 जागा समजा मिळायला ते योग्य वाटतं का?
नाही, वंचित आघाडीचं हे महाविकास आघाडी हे अपमान करत आहे आणि अपमानास्पद वागणूक देत आहे. जर 2 जागा जर महाविकास आघाडी जर देत असेल तर हे अपमानास्पद वागणूक आहे.
बर. हम्म
वंचित आघाडीची म्हणजे एक सामान्य नागरिकांची किंवा एक विद्यार्थी म्हणून माझी एक अशी अपेक्षा की महाविकास आघाडीने वंचित आघाडीला कमीत कमी 5 ते 6 जागाच्या वर ते देऊन त्यांचा सन्मान करावा.
अकोल्याच्या संदर्भात एक प्रश्न विचारतो की जो अकोला बाळासाहेब आंबेडकरांचा गड मानला जातो, त्या अकोल्यामध्ये महाविकास आघाडीची बैठक झाली काल आणि त्या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला निमंत्रित न करता न केलं गेलं नाही आणि त्या बैठकीमध्ये प्रकाश आंबेडकरांच्या उमेदवारीबाबत चर्चा करण्यात आली, याकडे तुम्ही कसं बघता?
अकोल्यामध्ये तर बाळासाहेब आंबेडकरांचीच हवा आहे.
बर.
इथं कोणताच उमेदवार नाही आहे. फक्त ते दरवेळेस असंच होत आहे की ते काँग्रेस विनाकारण एक मुस्लिम उमेदवार देऊन जातीचं राजकारण करून बाळासाहेबांना इथं पराभूत करण्यासाठी यासाठी काँग्रेसच एक कारणीभूत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि
मला सांगा की काल म्हणजे या महाविकास आघाडीच्या बैठकीपूर्वी अकोल्यामध्ये अमित शहा आले होते आणि अमित शहाने बीजेपीच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली. त्या बैठकीत असं हे होतं की जे काम उद्धव ठाकरे, राहुल गांधी किंवा शरद पवार करू शकले नाही ते काम प्रकाश आंबेडकर करतायत आणि तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते काय करताय असं म्हणून अमित शहाने त्यांना झापलंय, तर याच्याकडे तुम्ही कसं बघता?
बरोबरच आहे ना. म्हणजे महाराष्ट्रात नव्हे तर देशात एक मोदी विरोधी आणि भाजप विरोधी जर भूमिका कोणी घेत असेल तर ते प्रकाश आंबेडकर आणि त्यांचा पक्ष वंचित बहुजन आघाडी हेच भाजप विरोधी भूमिका घेत आहे.
हम्म. हम्म.
आणि खरा विरोधी पक्ष महाराष्ट्रात जर कोणी असेल तर हा फक्त वंचित बहुजन आघाडी आहे.
हम्म.
तर याचाच फायदा घेऊन महाविकास आघाडीने प्रकाश आंबेडकर यांना किंवा त्यांचा जो पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी यांना सन्मानजनक वागणूक देऊन त्यांना सन्मानजनक एक सीट द्याव्या अशी एक सामान्य कार्यकर्त्याची आमची एक इच्छा आहे.
भाजपा किंवा महाविकास आघाडी यांना प्रकाश आंबेडकर व्यतिरिक्त अजून कोणी चेहरा आहे का खासदारकीचा जो बाळासाहेबांना तगडी लढत देईल असं कोणी आहे का?
नाही, असं अकोल्यामध्ये तर सध्या कोणीच नाही. सध्या अकोल्यामध्ये पूर्ण बाळासाहेब आंबेडकर यांचीच हवा चालू आहे आणि महाराष्ट्रातही त्यांचाच एक वारा सुटलेला आहे.
आघाडी आणि महाविकास आघाडी यांच्या ज्या चर्चा सुरू आहेत, बैठका सुरू आहेत, त्यामध्ये अडथळे आणण्याचं काम कोण करत आहे, यावर काय वाटतं तुम्हाला?
या सगळ्यामध्ये जे अडचण आणत आहे ते एकच पार्टी आहे, ते काँग्रेस पार्टी. त्यांना त्यांचे जास्तीत जास्त सीट पाहिजे असं त्याच्यातून ते दर्शवत आहे. पण बाळासाहेबांचा जो क्रेज आहे आजच्या तारखेत, त्या हिशोबाने काँग्रेस एकमेव अशी पार्टी आहे जे त्या महाआघाडीमधून वंचितला मागे पाडत आहे. बाकी
या ज्या लाखोच्या सभा सुरू आहेत पूर्ण महाराष्ट्रात, त्यावरून तुम्हाला काय वाटतं, बाळासाहेब आंबेडकरांना किती सीट द्यायला पाहिजे?
जितक्या पण सभा सुरू आहेत पूर्ण महाराष्ट्रभर वंचितच्या, VBAच्या, त्या हिशोबाने बाळासाहेबांच्या पार्टीला VBAला कमीत कमी महाविकास आघाडीमधून 6 ते 10 सीट असलेच पाहिजे. ते बोलतात 2 जागा, 2 सीटवर बाळासाहेब एकटे निवडून येऊ शकतात. ते महाराष्ट्रात कुठल्याही जिल्ह्यातून उभे राहिले तरी ते निवडून येतील हे खात्री आहे. तर या महाविकास आघाडीमध्ये कमीत कमी VBAला 6 ते 10 सीट असल्याच पाहिजे, त्या पण हक्काच्या
अकोल्याचा जर विचार केला तर अकोल्यात कोणाची हवा, काय वातावरण आहे सध्या?
एकच नाव, बाळासाहेब आंबेडकर, बस, दुसरा कोणीच नाही आहे अकोल्यात.
महाविकास आघाडी ही वारंवार प्रकाश आंबेडकर यांना डावलण्याचा प्रयत्न करत आहे, यावर तुम्हाला काय वाटतं?
जसं की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा पॉवर काय येतं. तर अकोल्यामध्ये तुम्ही कोणालाही विचारसाल की 2024मध्ये अकोल्याचा खासदार कोण होईल, कोणी पण सांगेल की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरच होतील. इथं आता जे सध्याचे खासदार आहेत भाजपाचे संजय धोत्रे, तुम्ही लहान लेकरांना जरी विचारलं आमच्या इकडे की संजय धोत्रे कोण आहेत तर कोणी ओळखणार नाही कोण आहे. पण तेच तुम्ही जर विचारलं बाळासाहेब आंबेडकर कोण आहेत तर सर्वच जण ओळखतील, लहान लेकरापासून मोठ्यापर्यंत. आणि बाळासाहेबांचा पॉवर काय आहे ती येत्या काळात आपल्याला माहीतच पडेल. तसं म्हटलं तर ते बाळासाहेबांना सीट देण्यासाठी याच्यासाठी मागे पुढे करतायत. जर बाळासाहेब निवडून आले तर त्यांची जे घराणेशाही आहे, आता आपण जसं बघत आहोत की त्याच्या घरातले समोर नेते ते कसं आमदारकीसाठी असो खासदारकी असो ते स्वतःचाच फायदा करतायत. तर जर बाळासाहेब सपोज लोकसभेत गेले, खासदार झाले, तर यांचं जेवढं ते घराणेशाही आहे ती पूर्ण मिटून जाईल.
आता या ज्या महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये ज्या सभा होत आहे त्यामध्ये आपण बघतो की नाना पटोले आणि संजय राऊत एक वेगळी भूमिका मांडत आहेत आणि जे पक्षप्रमुख आहेत शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे वेगळी भूमिका मांडत आहेत, यावर तुमचं काय मत आहे?
मला तर याच्यावर असं वाटते की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना त्या महाविकास आघाडीत 6 सीटं तरी भेटायला पाहिजे. ते जसं पण आता प्रसार माध्यमातून माहिती पडत आहे की त्यांना 2 सीट देत आहे, तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्यांना 2 सीट देण्यापेक्षा ते जर स्वतंत्र लढले तर त्याच्यापेक्षा मला वाटते जास्त बेटर राहील.
या ज्या सभा होतात आता वंचित बहुजन आघाडीच्या, तुम्ही बघा त्याच्यात लाखोंपेक्षा जास्त गर्दी आहे, तरी महाविकास आघाडी त्यांना जाणीवपूर्वक कमी सीट देण्याचा प्रयत्न करत आहे, यावर तुम्ही महाविकास आघाडीला काय संदेश द्याल?
बरोबर. महाविकास आघाडीला मी एवढंच सांगू इच्छितो की जर वंचित बहुजन आघाडीला सोबत घेऊन जर नाही चालले तर त्यांना जेव्हा रिझल्ट लागेल इलेक्शनचा तेव्हा त्यांना समजून जाईल. जर वंचित बहुजन आघाडी सोबत असती तर आपल्या किती सीटा निवडून आल्या असत्या, जर नसती तर त्यांना त्यांचा पराभव निश्चितच कळेल.